शबरी आवास योजनेअंतर्गत पंचायत समिती येथे दाखल करण्यात आलेल्या घरकुलाचे रजिस्ट्रेशन अद्याप करण्यात आले नसल्याने लाभार्थी घरकुल योजनेपासून वंचित असल्याने पारधी समाजाचे समाज बांधव आणि भगिनी यांनी गेवराई पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सानप साहेब यांच्यासमोर आपल्या मागण्या आपल्या मागण्या मांडल्या. यावेळी तत्काळ प्रश्न मार्गी लावण्यासाठी अनिरुद्ध सानप यांनी कर्मचारी ऑपरेटर यांना कामाला लावले.
दहा मिनिटं होतात, बरोबर आहे? बरोबर आहे ना? तर दहा मिनिटामध्ये तुम्ही पाच लोकांची कामं अर्धा तास नाही एक तास लागला. मग आमच्या लोकांसाठी तुम्ही फक्त अर्धा तास काम करू शकत नाही? ह्या विषय झाला. त्याच्यानंतर ते काय बोलले मला की मी नवीन यादी दोन हजार चोवीस पंचवीसची मी काय केली, सगळे रजिस्ट्रेशन केले. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं. मी लगे कुठे सोळंके साहेबापाशी गेले, त्यांना विचारलं, साहेब रजिस्ट्रेशन झालं, मग तुम्ही तिकडं इकडनं मंजुरी इकडं का देत नाही? ते काय बोलले, फिरवलं, मॅडम माझ्याकडे रजिस्ट्रेशनच नाही आहे, तुम्ही बी डी ओ साहेबाला फोन लावा. साहेब मी तुम्हाला कॉल केला, तुमचा नंबर बंद होता, तुमचा नंबर बंद दाखवला. मग मला काय बोलले तिथले तिथले आपले सी.